तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना अखेर इथं नियुक्ती मिळालेली आहे. तर ही आपल्या त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी तर असणार आहे. तर पहा मित्रांनो, ही न्यूज आहे बावीस तारखेची, ही न्यूज इथं आपल्यासमोर आहे. तर पहा, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना उमेदवारांना अखेर नियुक्ती मिळाली, तर त्याची यादी जाहीर झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती इथं पुढे घेतलेली आहे. तर पहा, राज्य शासनाने राज याची दखल घेत अखेर सहाशे तेवीस उमेदवारांपैकी चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांची नियुक्तीची यादी जाहीर केलेली आहे. पहा, दोन हजार बावीसची ही परीक्षा झालेली आहे. तर दोन हजार बावीसच्या परीक्षेमधील सहाशे तेवीस सहाशे तेवीस जागांची ही भरती होती. तर सहाशे तेवीस उमेदवारांपैकी चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांची इथं नियुक्तीची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर लवकरच ह्या राहिलेल्या उमेदवारांची देखील इथं यादी जाहीर होणार आहे. तर पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दो एम पी एस सी दोन हजार बावीसच्या परीक्षेमधील सहाशे तेवीस उमेदवारांची मार्च दोन हजार चोवीसमध्ये अंतरिम निवड यादी जाहीर झाली. त्यानंतर झालेल्या न्यायालयीन याचिकाही निघाले निकाली निघाल्या होत्या. मात्र अनेक वर्षाच्या कष्टातून उपजिल्हाधिकारी, तहसीलदार अशी महत्त्वाची पदे मिळवलेले उमेदवार एक वर्षापासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत होते. पहा, अतिशय मोठी जाहिरात होती मित्रांनो, ही राज्यसेवेची जाहिरात होती. तर खाली आपण शेवटला पदे पदं यामध्ये होते ते आपण खाली सविस्तर पाहणार आहोत. तर पहा, दोन हजार बावीसची परीक्षा होती. तर दोन हजार बावीसच्या परीक्षेचा निकाल जो आहे, जी अंतरिम यादीची निवड आहे ती मार्च दोन हजार चोवीसमध्ये लागलेली होती. एकूण सहाशे तेवीस पदे होती. तर सहाशे तेवीस पदापैकी चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांना इथं नियुक्ती मिळाली मिळालेली आहे. तर पहा, एम पी एस सीकडून राजपत्रित आणि अराजपत्रित अधिकाऱ्यांच्या विविध पदांसाठी परीक्षा घेतली जाते. परंतु पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत असा मोठा टप्पा सर करून उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि अन्य महत्त्वाच्या पदावर निवड झालेल्या अधिकाऱ्यांना अनेक वर्षे नियुक्तीची प्रतीक्षा करावी लागते, असे चित्र आहे. पहा, एम पी एस सीची परीक्षा आहे तर यामध्ये एक पूर्वपरीक्षा असते, एक मुख्य परीक्षा असते आणि एक मुलाखत असते. तर मुलाखत जी आहे ती उर्वरित परीक्षांसाठी असते, काही परीक्षांसाठी असते. एम पी एस सीमधील सर्व परीक्षांसाठी मुलाखत ही नसते, तर काही पदांसाठी ही मुलाखत घेतली जाते. तर पहा, एम पी एस सीमधील उपजिल्हाधिकारी, तहसीलदार आणि अन्य महत्त्वाच्या पदांवर निवड झालेल्या अधिकाऱ्यांना अनेक वर्षे नियुक्तीची प्रतीक्षा करावी लागते. पहा, तर या ठिकाणी ज्यांची निवड होते तर त्यांच्यासाठी थोड्या दिवसांचा कालावधी इथं नियुक्तीसाठी वाट पाहावी लागते.
तर पहा, एम पी एस सीने दोन हजार बावीसमध्ये तेवीस संवर्गातील सहाशे तेवीस पदांच्या राज्यसेवा परीक्षेसाठी जाहिरात दिली होती. पहा, राज्यसेवेची परीक्षा होती दोन हजार बावीस या वर्षी ही परीक्षा निघालेली होती. तेवीस संवर्गातील तेवीस पदांसाठी ही परीक्षा घेण्यात आलेली होती आणि एकूण सहाशे तेवीस पदांची ही जाहिरात इथं निघालेली होती. मुख्य परीक्षा जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये तर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत मुलाखती झालेल्या होत्या. पहा, ह्या परीक्षेची जी मुख्य परीक्षा आहे ती जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये झालेली होती आणि ह्याचीच तर ह्या परीक्षेच्या ज्या मुलाखती आहेत त्या डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या होत्या. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेमध्ये आणि मुलाखतीमध्ये तब्बल एक वर्षाचा फरक इथं दिसत आहे, डिसेंबर जानेवारी आणि डिसेंबर. तर असा इथं एकूण एक वर्षाचा फरक आपल्याला इथं सर्वांना दिसत आहे. तर पहा, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवत्ता यादी जाहीर झाली, तर मार्च दोन तर वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पदनिहाय अंतरिम यादी जाहीर झाली होती. पहा, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवत्ता यादी जाहीर झाली होती आणि मार्च दोन हजार चोवीसमध्ये पदनिहाय अंतरिम यादी जाहीर झालेली होती. यात अनेक उमेदवारांना उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, शिक्षणाधिकारी आदी महत्त्वाच्या पदावर निवड झाली होती. मात्र सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर होताच काही उमेदवार न्यायालयात गेले, त्यामुळे नियुक्त्या रखडल्या होत्या. पहा मित्रांनो, एम पी एस सीला इथं वेळ कशामुळे लागलेला आहे तर त्याबद्दल इथं सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे की निकाल तर लागला, सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली, तर काही उमेदवार जे आहेत ते न्यायालयामध्ये गेलेले होते, तर त्यामुळे इथं नियुक्ती जी आहे ती रखडण्यात आलेली होती, नियुक्ती रखडलेली होती. सर्व याचिका निकाली निघाल्यानंतरही आयोगाने अंतरिम फेरनिवड यादीही जाहीर केली होती. मात्र सामान्य प्रशासन विभागाने उमेदवारांना नियुक्त्या दिल्या नव्हत्या. पहा, सर्व याचिका निकाली लागल्या होत्या, परंतु जे सामान्य प्रशासन आहे त्या विभागाने उमेदवारांना नियुक्त्या दिल्या नव्हत्या. उमेदवारांनी आझाद मैदान मुंबई येथे आंदोलनाचा इशारा देखील दिला होता. अखेर शासनाने शुक्रवारी या उम-, या उमेदवारांच्या नियुक्तीची यादी जाहीर केलेली आहे. पहा, तर या उमेदवारांनी आझाद मैदान जे मुंबई येथे आहे तर या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देखील दिलेला होता, परंतु आज तर इथं शुक्रवारी बावीस तारखेला या उमेदवारांच्या नियुक्तीची यादी जाहीर झालेली आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या उमेदवारांना इथं नि-, त्यांची नियुक्ती भेटलेली आहे, त्यांची नियुक्तीची यादी जाहीर झालेली आहे. तर पहा, एम पी एस सी मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून क्लास दोनच्या पोस्टसाठी उमेदवारांच्या निवडी झाल्या होत्या. तर त्यामध्ये उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त, सहाय्यक राज्य आयुक्त, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी, शिक्षण अधिकारी, बालविकास अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, कक्ष अधिकारी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, सहाय्यक गट अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी आदींचा समावेश यामध्ये होता. तर पहा, ही जी परीक्षा झालेली होती, या ज्या नियुक्त्या थांबलेल्या होत्या, तर त्यामध्ये हे तेवीस पदं यामध्ये यामध्ये होते. तर या तेवीस पदांसाठी ही भरती झालेली होती आणि या तेवीस पदांचा जो निकाल आहे, जी नियुक्तीची यादी आहे, ती इथं रखडण्यात आलेली होती. तर या पदावर चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवार लवकरच पदभार स्वीकारून शासनाच्या सेवेत कार्यरत होणार आहेत. पहा, तर ह्या सहाशे तेवीस पदांपैकी जे सहाशे तेवीस जागा निघाल्या होत्या, तर त्यापैकी चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांना त्यांना इथं नियुक्ती दिलेली आहे आणि ते लवकरच त्यांच्या पदांचा इथं पदभार देखील स्वीकारणार आहेत. तर ही.